सोन्याच्या भावात पुन्हा मोठी वाढ. जीएसटी शिवाय सोन्याचे भाव 1,01,300 रुपयांवर गेले आहे. तर जीएसटीसह सोन्याचे भाव 1,04,300 रुपयांवर गेले. आठवड्याभरात सोन्याच्या भावात तब्बल 3,500 रुपयांची वाढ झाली आहे. अमेरिकेने भारतावर लावलेल्या टॅरिफचा सोन्याच्या दरांवर मोठा परिणाम झालाय. सोन्याचे भाव वाढल्याने ग्राहकांनी सोने खरेदीकडे पाठ फिरवली आहे. याबाबत सुवर्णनगरी जळगावमधून आढावा घेतलाय आपल्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सोन्यामध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव 1,43,000 इतके झालेले आहे. अमेरिकेने भारतावर जे टेरिफ लावलेले आहे त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झाला आहे. आपण बघू शकतात की जळगावच्या सुवर्णनगरीत या ठिकाणी आहोत. रक्षाबंधनाच्या सणाची बाजारामध्ये धूम असताना जळगावच्या बाजारामध्ये मात्र सोन्याने झडाडी घेतलेली आहे. या संदर्भातली बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारात पुन्हा एकदा सोन्यात वाढ झाली?
हो, सोन्याचे भाव परत आता वाढलेले, 1,13,000 रुपये सोन्याचा भाव झालेला आहे. आज इतिहासातला सर्वात हायेस्ट भाव आज सोन्याचा आहे. याच्या मागचं मुख्य कारण जे जिओपॉलिटिकल टेन्शन सुरू आहे, टॅरिफ रेट जे जे लागू झालेले आहे आजपासून, 7 ऑगस्टपासून डेट होती ती आजपासून लागू झालेले आहे. आणि येणाऱ्या महिन्यात जे फेडरल रिझर्वची मीटिंग आहे त्याच्यात इंटरेस्ट रेट्स कमी व्हायची शक्यता आहे. इंटरेस्ट रेट जेव्हा जेव्हा कमी झाले तेव्हा ऑफकोर्स सोन्याचे भाव वाढलेले आहे. इंटरेस्ट रेट कमी होतील त्याच्या स्पेक्युलेशनमुळे सोन्याचे भाव आज वाढलेले आहे.
सोन्याने झळाळी घेतली असून आगामी काळात देखील सोन्यामध्ये मोठी भाववाढ होण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. अमेरिकेने भारतावर जे टेरिफ लावलेलं आहे त्या टेरिफचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झाला आहे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.